अहिल्यानगर जिल्ह्यातील बकरी ईदच्या पार्श्वभूमीवर उभारण्यात आलेल्या कथित दर्ग्याआड बेकायदेशीर गोवंश वाहतूक आणि कत्तल सुरू असल्याचा आरोप बजरंग दलाने केला आहे. पश्चिम महाराष्ट्रातील बजरंगदल व विश्व हिंदू परिषदेच्या मते अहिल्यानगरमधील काही कत्तलखान्यांमधून केवळ कत्तलच नव्हे तर आतंकवादी गतिविधींना चालना मिळते. ही बाब अत्यंत गंभीर आहे. काही पोलीस ठाण्यांमध्ये गोरक्षक कार्यकर्त्यांना तक्रारी दाखल करू दिल्या नाही असा आरोप करत त्यांनी पोलिसांवर नाराजगी व्यक्त केली आहे. मात्र एलसीबी स्थानिक गुन्हे शाखेच्या कारवाईचं त्यांनी कौतुक केलं आहे. जिल्ह्यात डोहेगाव, पाथर्डी, ममदापूर, श्रीरामपूर यांसारख्या भागांमध्ये अशा बेकायदेशीर गोमांस तस्करीचे जाळे सक्रिय असल्याने बजरंग दलाने प्रशासनाला कारवाई करण्याचा इशारा दिला आहे.
जय श्रीराम. आज विश्व हिंदू परिषद बजरंग दलतर्फे अहिल्यानगर जिल्ह्यात पोलीस अधीक्षक कार्यालय व जिल्हाधिकारी साहेब यांना निवेदन देण्यात आले. अहिल्यानगर जिल्ह्यात सुरू असलेले अवैध कत्तलखाने व ते कत्तलखाने चालवणारे कसाई यांच्यावरती हद्दपार व एम पी डी अंतर्गत कारवाई करण्यात यावी या संदर्भात आज बजरंग दलतर्फे निवेदन देण्यात आले आहे. याआधी देखील आम्ही नेहमी प्रशासनाला, जिल्हाधिकारी साहेब व माननीय नगरपालिका आयुक्त साहेब यांना देखील निवेदन दिलेले आहे. अद्यापही त्यांनी कुठलीही कारवाई याच्यावर केलेली नाही. जर पोलीस प्रशासनाकडून ही कारवाई होणार नसेल तर ते कत्तलखाने उद्ध्वस्त करायला बजरंगदल सक्षम आहे. आज अहिल्यानगर झेंडीगेट हा एक मिनी पाकिस्तान आहे. त्या ठिकाणी टेररिझम ॲक्टिव्हिटीज चालतात. त्या ठिकाणी सुरू असलेले सर्व अवैध कत्तलखान्यातून या टेररि टेररिझम ॲक्टिव्हिटीजसाठी मोठा फंड दिला जातो. या संदर्भात आम्ही माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्याकडे त्या अहिल्यानगर झेंडीगेट या ठिकाणी ए टी एस मार्फत चौकशी करण्यात यावी यासाठी आम्ही त्यांच्याकडे मागणी करणार आहोत. परंतु अहिल्यानगर जिल्ह्यातले सर्व कत्तलखाने या प्रशासनाने व जिल्हाधिकारी साहेब यांनी त्वरित उद्ध्वस्त करण्याची भूमिका घेतली नाही तर येत्या काळात बजरंगदल ते कत्तलखाने उद्ध्वस्त करण्यासाठी सक्षम आहे आणि त्या याच्यातून जो काही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल त्याला सर्वस्वी जिल्हाधिकारी साहेब व प्रशासन जबाबदार राहील. जय श्रीराम, जय गोमाता.